आता नाही घेतला तुम्हाला उपयोगाला आला असतं.
एक चिरा पटेल बाजूला.
या काय आपल्या लोकांमध्ये पाऊस नाही. हो,
हेच आहे ते.
एक फोटो काढ मला.
घे ते डोक्यावर घे.
काकीने खंगडे घेऊन या की रे, मला पिचत्र.
आलो आलो.
शिर्याबाईचा फोटो खायला इकडे जोडी.
मोबाईल नाही भेटत तुला.
ए सूरज, तुझ्या फोन मध्ये फोटो काढ ना मला.
अच्छा.
या सगळ्यांनी या.
चाललंय ना करू one by one.
थांब. एक मिनिट. ए हो रे.
नाही रे, काय दिसत धुकं एवढा आहे ना. आवाज मस्त आहे रे. मी तर बोलतो, वर जाण्यापेक्षा इथं आला काय, वर जाण्यापेक्षा इथे झाला. हे माझा फोटो बघ काय काढलाय. ए शुभम, फोटो बघ आपला.
त्यांनी काढला, योगिताने काढला.
कसं दाखवा तुम्ही काढला त्या कुठे काढला त्याने काढला.
तुला फोटो नाही दाखवून दिला.
काय माहित, मी कुठं असं ओपनच होता मोबाईल.
तो कसा पोचवला जायचा किंवा जाण्यासाठी हे लोक आपल्या राजांना लाकडी बोट किंवा लाकडी जहाज करून देण्याचे काम करायचे. यात ह्यो सर्व दारुगोळा ठेवून गडकिल्ल्यांवर पोहोचवला जायचा. आता इकडे बघा, स्टोन मेकर आहेत पाथरवर, तर हे तोफेमधले गोळे बनवत आहेत. आता सामान्य माणसांच्या घरात जाते, पाटे, वरवंटे किंवा काळ्या दगडाच्या मूर्त्या, काही आपल्या राजांना लागणारे तोफ गोळे ते बनवून देण्याचे काम करायचे. तिकडे जाऊयात पुढे.
मेंढपाळ म्हणजे याला आपण मराठीत म्हणतो धनगर. तर हे महाराजांचे गुप्तहेर होते, म्हणजे शेळ्या मेंढ्या चारत जंगलावर लक्ष ठेवायचे. कुठून कसं जायचं असेल तर चोरवाटा यांना ठाऊक असायचा. महाराजांना कुठे युद्धासाठी जायचं असेल तर चोरवाटा दाखवणे हे असं मेंढपाळांचं काम असायचं. आता हे शेतकरी आहे.
पेंडा बिंडा विचारायचा.
खरं वाटतं ना.
हे शेतकऱ्याचं घर आहे.
वरतून नाही ना आपण
इथे गाई गुरांचा गोठा आहे. तर इथे आतमध्ये स्वयंपाकघर आहे, बाहेर रोटीवरती दळण दळतात.
ए चूल पेटवलंय आतमध्ये, बघ जा.
वस्ती पेटून ठेवत असतील, ती पेटवलेलीच आहे. खरं आहे.
हे बांधा.
मला दुःखच नाही होतं. अरे रोजची पेटून ठेवतात.
फोटो काढायला घोडा.
हो, फोटो काढू शकतो थोडा.
हो हो, खाली जाऊन या आधी.
हो हो.
दारू पहिला फक्त दगडच असायचे आपले गोळे,
हे टाकायचं, दारू टाकायचं.
आणि मग तो फेकून लागल त्याच्या लागल असं होतं.
दारू पेडणे जायचा ना दारू तेव्हा कशाला वापरायचे? फक्त भिंती फोडायला.
हे गोळे,
हा, पण त्याची दारू भरायचे ना, त्याचं
हा
ती दारू पुश करायची.
प्रेशर, हा, पुश करायचं त्या प्रेशर भरायचं.
काय या कोंबड्या त्याच्यात
हॅलो, हा पोराला हे दाखव. ठीक आहे,
बरोबर आहे, दाखवतो बघ काय एकदम.
बघ दाखवतो टाका.
पोल भरलाय ना विहीर.
खोल आहे
विहीर स्टार्टिंगलाच संपते.
हे, खोल आहे nitesh, पुढे नको जाऊ.
स्टार्टिंगला संपले.
पण बांधले मस्त मस्त बांधले.
तेव्हा पण आम्ही नाचत होतो.
नाही त्यांनी कसं आहे, त्यांनी बांधले म्हणजे काय, एवढीच पाणी मिळतं.
खोल्या का एवढीच आहे.
खोल आहे.
चला.
कोंबड्यांची कुऱ्हाड आहे बारक्याचे आपले पांजरे बनवलंय भारी जरा.
Hello hello.
या साईडला पाण्यावरती आराम करतायत. इकडे विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे, समोर वासुदेव. आता इकडे सांबार दाखवतायत, चप्पल चप्पल वगैरे बनवतायत. इथे लहान मुले विटे दांडू खेळतायत बघा. इकडे शेकोटी शेकताना दाखवलेले आहेत दोन मावळे. इकडे कुंभार आहे. तसेच तिकडे दोन महिला बसलेत बघ, बांगड्या भरतायत. आता वरच्या साईडला पाटलांचा वाडा आहे बघा.
बघ कुंभार.
फोटो काय काका फोटो घेतात.
खाली खाली पायथे. आई हा बघ, घोडा हाकलतो आम्ही रेसकोर्स लावत. तो बसलाय रे इकडे.
जॉकी रेसको.
तो बघ.
थांब थांब, इकडून काढतो.
काय
थांब, उतरू नको.
बघ, आता मी बसले याच्यावर पाहून. बघ. पलवते बघ, आवाज पलवते त्याला आवाज.
अरे वरचं पण बघ, वरचं खालचं सगळं मोजून करून घेतलं ना.
आल्याच्या नंतर जुळा मोबाईल इथं.
जोरात काय
म्हणजे जरा.
मान टाकायची होती पुढे त्याच्यात.
हा.
खाली हो थोडा, मान थोडी खाली कर, खाली कर.
थोडस खाली, हा.
हा, थोडा अजून खाली हो, थोडा खाली हो अजून. हा.
हे जा, आपला आला.